नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर रणजित सर निंबाळकर व विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट असणारा आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार? कारण का मित्रांनो, सर्जा बरेच दिवस झाले गॅपवर आहे आणि सर्जा खूप दिवस झाला आपल्याला मैदानात दिसलेला नाही. तर नक्की कोणत्या मैदानात दिसणार हो, काय झालेलं सर्जाला, त्यामुळे सर्जा एवढे दिवस गॅपवर होता, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्जा खूप दिवस झाले गॅपवर आहे. सर्जा मागील एका मैदानात पळालेला, त्या मैदानात त्याच्याबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बाबा पळालेला व त्या मैदानात त्या जोडीने एक नंबर देखील केला होता. त्यानंतर सर्जा एक 10 ते 15 दिवस झाले गॅपवर आहे. तर आता आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार? कारण का काल एक सुंदर असं मोठं बीडचं मैदान झालं, त्या मैदानात देखील आपल्याला सर्जा पळताना दिसला नाही. तर आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, उद्या सुंदर असं एक मायणी ते बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडणार आहे व त्यानंतर 5 तारखेला देखील एक सुंदर असं मैदान आहे. तर या दोन्ही मैदानापैकी कोणत्या मैदानात सर्जा पळणार? तर मित्रांनो, बरेच दिवस गॅपवर असल्यामुळे सर्जा आपल्याला उद्या मायणी येथे होणाऱ्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, एकदम खात्रीशीर व्हिडिओ आहे. अतिशय सुंदर असा आपला सर्जाला आपल्याला स्पीड लागेल, कारण का बरेच दिवस झाले गॅपवर आहे. तर सर्जा आपल्याला 100% उद्या पळताना दिसणार आहे आणि सर्जाचा पैरा कोण असेल हा देखील व्हिडिओ आपण थोड्याच वेळात घेऊन येणार आहोत. तर आपला व्हिडिओ पाहण्यासाठी व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.